नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण नेहमी देवळात जातो किंवा मठामध्ये जातो, दर्शन घेतो, पण दर्शन घेण्याची योग्य पद्धत काय आहे ती आज आपण जाणून घेऊया. देवळात दर्शन घेण्याची योग्य पद्धत अशी आहे. पहिलं म्हणजे देवळात प्रवेश करण्यापूर्वी शक्य असल्यास हातपाय धुवावेत. दुसरं म्हणजे देवळाच्या आवारातून पहिल्यांदा कळसाला नमस्कार करावा. देवळाच्या पायऱ्या चढताना उजवा हात लावून पायरीला नमस्कार करावा. देवतेला जागृत करत आहोत अशा भावाने घंटा अतिशय हळू वाजवावी. देवतेची मूर्ती आणि तिच्यासमोर असलेली कासवाची प्रतिकृती, पण शंकराच्या किंवा महादेवाच्या मंदिरात नंदीची प्रतिकृती असते, तर यांच्यामध्ये उभे न राहता किंवा बसता प्रतिकृतीच्या बाजूला उभे राहून हात जोडून विनम्रतेने दर्शन घ्यावं. देवतेच्या चरणाशी दृष्टी ठेवून लीन व्हावे. देवतेच्या छातीशी मन एकाग्र करावे. शेवटी देवतेच्या डोळ्याकडे पाहून तिचे रूप डोळ्यात साठवावे. देवतेला अर्पण करायची वस्तू, उदाहरणतः फुले, नारळ, देवतेच्या अंगावर न फेकता तिच्या चरणावर अर्पण करावेत. मूर्ती जर दूर असेल तर ती वस्तू देवतेसमोरील ताटात ठेवावी. देवतेच्या चरणी लीन होत आहोत अशा भावाने देवतेला नमस्कार करावा. दोन्ही हात जोडून भावपूर्ण नामजप करत मध्यम गतीने प्रदक्षिणा घालाव्यात. सर्वसाधारण देवांना समसंख्येने आणि देवींना विषम संख्येने प्रदक्षिणा घालाव्यात. देवळात बसून थोडा वेळ नामजप करावा. प्रसाद शक्यतो देवळात बसूनच ग्रहण करावा. निघण्यापूर्वी देवतेला नमस्कार करून तुझी कृपादृष्टी माझ्यावर सदैव असू दे अशी प्रार्थना करावी. देवळातून बाहेर पडताना देवतेकडे आपली पाठ होणार नाही याची काळजी घ्यावी. देवळातून बाहेर पडल्यावर आवारातून परत एकदा कळसाला नमस्कार करावा आणि मग प्रस्थान करावे. जर आपण कधी मंदिरात किंवा मठात गेलो तर या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवून आचरणात आणायला पाहिजेत. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.